नमस्कार शेतकरी मित्रांनो, मी karannikhade आपल्या farmasset या यूट्यूब चॅनलमध्ये तुम्हा सर्वांचं पुन्हा एकदा मनपूर्वक स्वागत करतो. मित्रांनो, आज तारीख 21 August 2025, वार गुरुवार, सकाळचे वाजले 9:30 आणि आपण आहोत पिंपळगाव बसवंत बाजार समितीमध्ये. दररोजच्या प्रमाणे कांद्याचे लाईव्ह लिलाव बघण्यासाठी. दररोजच्या तुलनेत आवकेचा विचार करता मित्रांनो, आज दोन शेड भरून आणि ग्राउंडवरती पाच लाईनी, आवक मापात आहे. मित्रांनो, गेल्या 2 दिवसाच्या तुलनेत आज आवक मापात आहे. 700 ते 800 नगांमध्येच आवक आहे, जास्त काही आवक नाही. तर मित्रांनो, तुम्हाला सविस्तर बाजारभाव जाणून घ्यायचा असेल तर आपल्या farmassetला सबस्क्राईब करा, फॉलो करा आणि जास्तीत जास्त शेतकऱ्यांना शेअर करा, जेणेकरून आपले शेतकरी बांधवांना सगळ्यांना टोमॅटो आणि कांद्याचे बाजारभाव एकाच चॅनलवरती बघायला मिळणार आहे आपल्या farmassetला. तर जाणून घेऊ आजचे ट्रॅक्टरमधील कांदा बाजार परिस्थिती. मित्रांनो, आपण आधी पिकअपमधील व्हिडिओ टाकला होता, त्याच्यामध्ये आपल्याला सरासरी बघायला मिळाली आणि याच्यामध्ये काय सरासरी बघायला मिळणार आहे तुम्हाला शेवटी बघा, शेवटी बघा मित्रांनो, शेवटी पण सांगितले आपण सरासरी. आणि मित्रांनो, बांगलादेश बॉर्डरचे जे अफवा अफवा आहे म्हणता येईल का त्याला काही षडयंत्र म्हणता येईल, परंतु कांदा बॉर्डर आपत म्हणजे जे आहे तेथील स्थानिक व्यापारी आहे, त्यांचे IP रद्द करण्यात आले. काही कारणास्तव IP रद्द करण्यात आले, त्यामुळे थोडीशी तात्पुरती कांदा बॉर्डर बांगलाची बंद करण्यात आली. तर कधी चालू होईल आणि त्याचा आपल्याला काही फायदा होईल का मित्रांनो, आणि आजची कांदा बाजार परिस्थितीमध्ये त्याचा काही आपल्याला इफेक्ट जाणवला आहे का, ते पण बघायला मिळणार आहे मित्रांनो. व्हिडिओ शेवटपर्यंत बघा. तुम्हाला दररोजचे कांदा बाजार बघायचे असतील पिंपळगावला, आपल्या farmassetला सबस्क्राईब करा, जास्तीत जास्त शेतकऱ्यांना शेअर करा आणि मित्रांनो, एक लाईक करत जा. धन्यवाद. मित्रांनो, ट्रॅक्टरमधील कांदा निलाव चालू झाले. आपण सविस्तर कांदा बाजारभाव जाणून घेऊ. सुपर क्वालिटी, गोल्टा, मीडियम क्वालिटी काय बाजारभाव आहे, ट्रॅक्टरमधील सगळे बाजारभाव तुम्हाला बघायला मिळणार आहे. दुसऱ्या तिसऱ्या शेडमधील मित्रांनो हे बाजारभाव आहे, तर जाणून घेऊ. व्हिडिओ शेवटपर्यंत बघा, स्किप न करता बघा. मित्रांनो, तुम्हाला मीडियम क्वालिटीपासून तर टॉप क्वालिटीचे बाजारभाव बघायला मिळणार आहे, त्याच्यामुळं स्किप न करता बघा व्हिडिओ. मित्रांनो, मीडियम साईजमध्ये कांदा आहे, क्वालिटी बघू शकता. मीडियम मिक्स आहे कांद्यामध्ये, गोल्टा मिक्स, ॲव्हरेज क्वालिटी. किती गेला माऊली?
कोण आलाय रे? LKM.
LKM किती गेला? 1461. मित्रांनो, कांदा क्वालिटी बघू शकता. मीडियम साईजमध्ये कांदा आहे, कलर चांगला आहे कांद्याला, साईज बघू शकता, कलर बघू शकता. ट्रॅक्टरमधला कांदा आहे. किती गेला काका?
1581.
1581 रुपये, 1581. कांदा क्वालिटी चांगली मित्रांनो. आज कमी गेला, ठीक आहे. याच्या आधी काय भाव गेला होता? पावली किती गेला आज?
1580.
1580 रुपये गेला. कांदा क्वालिटी चांगली मित्रांनो, कांद्याची क्वालिटी, कलर बघू शकता. काय परिस्थिती वाटते काका आजची?
आहे तेच वाटत आहे, काय त्याच्यात बदल नाही एवढा. ठीक आहे, चालेल चला. मग काय काय शेतकऱ्यांनी कांदा विकायला पाहिजे का ठेवायला पाहिजे कांदा तुमच्या मताने? हा ना, बरं आहे, चालू झाली परत बंद झाली. ठीक आहे, चालेल चला, धन्यवाद. 1100 रुपये गोल्टी मित्रांनो, 1100 रुपये, 1100 रुपये ॲव्हरेज क्वालिटी गोल्टी. याचा कलर चांगला आहे, क्वालिटी चांगली, कलर क्वालिटी बघू शकता. मीडियम साईजमध्ये कांदा आहे. किती गेलो माऊली?
1491.
1491, 1491 रुपये. चिंचखेड. काय भाव गेला दादा? बोला ना, लाजू नका ना तुम्ही. 1414 रुपये. क्वालिटी बघू शकता मित्रांनो, गावठी माल आहे, मीडियम साईज मध्ये कांदा आहे. 1414, medium size, average colour, average माल. तिरळ कुठं आलं दादा? कनकापूर देवळा. बर ठीक. 1551 रुपये, 15.5 रुपये गेला मित्रांनो. पावती आहे आजची 15.5ची. क्वालिटी बघू शकता कांद्याची, मीडियम साईज मध्ये कांदा आहे, गावठी कांदा आहे तिकडचा, सुकापूरचा आहे ना दादा? ठीक आहे. किती गेले माऊली? 1802. इकडे द्या पावती. 1802 रुपये आजची पावती मित्रांनो, आतापर्यंतचा आहेच ते. कारसूळ ना? कारसूळचा कांदा आहे मित्रांनो, निफाड तालुक्यातला. क्वालिटी बघू शकता, सुपर क्वालिटी मध्ये 1802 रुपये गेला. मीडियम साईज मध्ये ॲव्हरेज क्वालिटी मित्रांनो, 1437. ठीक, 1437. 1600 रुपये. कांदा क्वालिटी कलर बघू शकता मित्रांनो, ट्रॅक्टर मधला आहे, सुपर क्वालिटी मध्ये कांदा आहे, 60+ साईज आहे, डबल पत्ती मध्ये. कुठले आहे काका? लोणवाडे. बियाणं कोणतं आपले? Red four. ठीक. माऊली किती गेलो? 1490. ठीक आहे, 1490 रुपये, 1500ला 10 रुपये कमी राहिले. चिंचखेड का? बर. हा किती गेला? 1455. 14.5, 1455 रुपये. मीडियम साईज मध्ये ॲव्हरेज क्वालिटी मित्रांनो. कुठले दादा? पिंपळगाव. काय गेला गोल्टा? गोल्टा आहे मित्रांनो, क्वालिटी बघू शकता गोल्टाची, 1300 रुपये पूर्ण. मीडियम साईज मध्ये कांदा आहे, त्याच्यामध्ये मोठा काही मिक्स कांदा आहे, 1300 रुपये. कुठले काका? डांग सौदन. दादा 1440 रुपये, मीडियम साईज ॲव्हरेज क्वालिटी, 1440 रुपये. गावठी माल आहे. केळझर तालुका सटाणा. ठीक आहे, 1440. बर, काय गेली गोल्टी? 1275. गोल्टा साईज मध्ये गोल्टी मित्रांनो, क्वालिटी बघू शकता. गोल्टा गोल्टी 1275 रुपये, 2.75. किती गेला माऊल्या?
1540 रुपये गेला ना.
1540. कुठला आहे कांदा?
उंबरखेड.
उंबरखेडचा कांदा आहे मित्रांनो, 1540 रुपये. माल चांगले आहे तुमच्या गावची, माती चांगली आहे तुमच्या गावची. ठीक आहे, चालेल. बियाणं कोणतं आहे आपलं?
बेलाय.
बेलाचे बियाणे. ठीक आहे. काय कांदा परिस्थिती कसं काय सध्या?
अवघड आहे.
ठीक. कांदा टिकल का अजून 2-1 महिने टिकल?
नाही शक्य, गॅरंटी.
आता किती टक्के खराब व्हायला लागला कांदा तरी?
जवळजवळ 25% खराब आहे.
आताच?
आत्ता.
ठीक आहे. तेव्हा 2 महिने टिकायचं तर लांबच राहील.
काही त्यांनी काढून टाकले.
बरोबर. बोली 1610 रुपये. कुठला आहे कांदा? करंजीचा कांदा आहे मित्रांनो, 1610 रुपये. मीडियम साईज मध्ये डबल पत्तीमध्ये डार्क कलर कांदा आहे. कलर क्वालिटी बघू शकता कांद्याची. बियाणं कोणतं होतं दादा हे? प्रसादचं. करंजी कुठं आली? बर.
1540.
1540 रुपये. मोठा मीडियम मिक्स आहे कांद्यामध्ये. क्वालिटी बघू शकता. 1540 रुपये. कुठले दादा? वडनेर भैरव. ठीक आहे. बियाणं कोणतं आहे आपलं? बर. किती गेला हो दादा? 1000 रिजेक्शन. ठीक आहे, 1000 रुपये रिजेक्शन मध्ये चोपडा. गेली गोल्टी 1226 रुपये मित्रांनो. गावठी गोल्टी आहे, 12.25 रुपये गेली. बापखेडा का?
बापखेडा.
तालुका कळवण.
कळवण.
बापखेडाची गोल्टी 12.25 रुपये. 1661 रुपये. कांदा क्वालिटी बघू शकता मित्रांनो. मीडियम साईज मध्ये एक साईज कांदा आहे. कलर डबल पत्तीमध्ये कलर चांगला आहे. 1661 ना? कुठला कांदा आहे?
खडकी.
खडकी. तालुका कळवण.
कळवण.
ठीक आहे. बियाणं कोणते भाऊ? प्रसाद. किती गेले माऊली? 1780. 1780 रुपये. कुठले कांदे? कुठले? कोसवनचे कांदे मित्रांनो. हे पण तिकडचेच कांदे. 1780 रुपये. 1800ला 20 रुपये कमी. बियाणं कोणतं आहे काका हे? येलोराचं बियाणं आहे. कांदा परिस्थिती कसं काय तुमच्याकडे सध्या? हा? नाही नाही, म्हणजे चांगले का अजून खराब व्हायला लागले कांदे? ठीक आहे, चांगले कांदे अजून. बरं. हा किती गेला दादा?
1499.
म्हणजे 1500 झाला जवळपास. कांदा कलर क्वालिटी बघू शकता. मीडियम साईज मध्ये कांदा आहे. ॲव्हरेज कलर मध्ये 1499 रुपये. शिंदे दिगर का? बर. सुपर क्वालिटी मध्ये ड्राय माल आहे मित्रांनो. साईज कलर बघू शकता. एक साईज मध्ये कांदा आहे सगळा. 45-50 प्लस साईज आहे. काय भाव गेला माऊली हा?
1666.
1666 रुपये. कुठला कांदा हा?
शिंदे दिगर.
शिंदे दिगरचा कांदा आहे. ठीक आहे, 1666 रुपये.
हा मार्केटला आहे ना.
1380. मीडियम साईज ॲव्हरेज क्वालिटी सरासरी कांदा आहे. 1380 रुपये. वरखेडा 1137. गोल्टी मित्रांनो बारीक मध्ये पण कलर चांगला आहे गोल्टीला. कलर बघू शकता बारीक मध्ये. 1137 रुपये. शिंदे दिगरच का? 1400 रुपये. ॲव्हरेज कलर ॲव्हरेज माल आहे मित्रांनो. 1400 रुपये. गाव?
1680.
1680 रुपये. कुठला आहे दादा कांदा? कुठला आहे आपला? तालुका? कळवण तालुका. 1680 रुपये. सुपर क्वालिटी एक साईज कांदा आहे मित्रांनो. कांदा कलर क्वालिटी बघू शकता. 1680 रुपये. बियाणं कोणते दादा हे?
स्वरा समृद्धी.
स्वरा समृद्धीचं बियाणं. ठीक. 1775, 7.75 रुपये. मोठ्या साईज मध्ये कांदा आहे मित्रांनो. साईज बघू शकता. कलर चांगला आहे कांद्याला. साईज आहे सगळी 65 प्लस. बापखेडा. बियाणं कोणते? अनुराधा. काका काय भाव गेले हो?
15.5. कुठला कांदा आहे आपला? चिंचखेडचा कांदा आहे, 15.5 रुपये. क्वालिटी बघू शकता मित्रांनो कांद्याची. काय परिस्थिती काका कांदा?
कांदे वाढण्याची वाटत नाही आम्हाला असं.
नाही वाटत आता, शक्यता संपली कांदा.
नाही, बरोबर नाही कांदा एवढ्या भावात एवढा दिवस ठेवून 3-3 महिने ठेवून काहीच बरोबर नाही.
एवढे सड म्हणजे जवळपास 20-25% हा ना, म्हणजे कांद्याचं उन्हाळ्यात पण पावसामुळे नुकसान झालं, त्याच्यानंतर आता चाळीचं झालं.
नुकसान भरपूर झालेले. वल्ला कांद्याला जास्त भाव होता, पण आज कमी भाव आहे.
हा बरोबर आहे. म्हणजे कांदे आता या मी त्याला परवडत नाही शेतकऱ्यांना, बरोबर आहे की नाही?
वल्ला कांदा मी
काय वाटतं तुमच्या हिशोबाने आता कांदे विकायला पाहिजे का अजून ठेवायला पाहिजे?
नाही विकले पाहिजे, खराब होऊ राहिले कांदे.
प्रत्येक शेतकऱ्यांनी विकायला, ठेवण्यात मजा नाही आता. ठीक आहे, चालेल, चला धन्यवाद. काय भाव गेले दादा?
1200.
1355.
1355. उघडा पावती. 1355. कुठला कांदा आहे आपला?
बापखेडा.
बापखेडाचा आहे मित्रांनो, गोल्टा आहे, 1355 रुपये. अजून किती कांदा शिल्लक आहे?
कांदा आहेत ना अजून.
कांदा चांगला आहे अजून. आणि ही गोल्टी कशामध्ये ठेवली होती? चाळीमध्येच होती का?
हा, चाळीमध्ये भरेल.
एवढी कोरी कोरी काढून आणली हो. ओके, याच्यामध्ये खराब निघाले का?
खराब काही नाही, 2-3 कॅरेट निघाले फक्त.
बरं बरं, ठीक आहे, चालतं, धन्यवाद. काय भाव गेला? सुपर क्वालिटी मित्रांनो, एक साईज कांदा आहे. 18 किती?
18 13.
1813. कुठला कांदा आहे आपला?
सारपडा.
सावरपाडाचा कांदा आहे, 1813 रुपये मित्रांनो. गावठी कांदा आहे, साईज कलर बघू शकता. हे कांदे बनविता कसं काय हो तुम्ही नेमके?
कांदा काय बनवायला काय जमीन काय मुरमाट जमीन.
जमीन कोणती आहे तुमची? जमीन मुरमट जमीन आहे का? आणि किती महिन्यात कांदा निघत तुमचा?
तरी 4 महिन्याला.
4 महिने लागत आहे. बियाणं कोणतं वापरेल याला?
बियाणा गावठीच आहे.
गावठी. आणि टिकवण क्षमता चांगली आहे भाऊ कांद्याची तुमच्या. ओके, आता किती टक्के खराब निघाला ट्रॅक्टर माझा?
काय नाही, आता 4 क्विंटल नाही.
4 क्विंटल का चार जाळी खराब?
4 क्विंटल.
4 क्विंटल किती कॅरेट निघाले खराब?
म्हणजे 4 कोणी नाही, म्हणजे 2च क्विंटल समजा.
बरं बरं बरं, 2 क्विंटल खराब निघाले याच्या मागे असं. ठीक आहे ठीक आहे, धन्यवाद. काय भाव गेला? 1500 रुपये मित्रांनो. मीडियम साईज मध्ये कांदा आहे, कलर चांगला आहे कांद्याला. 1500 रुपये. कुठले दादा? कोसवण. कुंभारीकर. किती गेला आज? 1552 रुपये, 1550 रुपये. मीडियम साईज मध्ये कांदा आहे मित्रांनो, 1552 रुपये. 1503 रुपये. ठीक आहे, 1503. कुठले कांदे? कुंभारी. केली गोल्टी?
1225.
1225 रुपये गोल्टी मित्रांनो, 1225 रुपये. कलर क्वालिटी चांगली. कुठले दादा?
कापूर.
सुकापूर. बर, काय भाव गेली दादा गोल्टी? 1100 का? कुठली गोल्टी? सुकापूरचीच गोल्टी मित्रांनो, ही 1100 रुपये गेली. याच्यामध्ये बारीक आहे. गेले हो दादा?
1512.
1512 रुपये. कुठला कांदा आहे? बेलबारे, तालुका कळवण. ठीक आहे, 1512 रुपये. ठीक.
हो माऊली, किती गेली? गोल्टा आहे मित्रांनो, सुपर क्वालिटीमध्ये. कलर क्वालिटी बघू शकता गोल्टाची, एक नंबर साईज. 1390. कुठले? सुकापूरचे. ठीक आहे, 1390 रुपये गोल्टा क्वालिटी, 1390. आपला किती गेला हा कांदा? 1660 रुपये. कुठले दादा कांदे? सुकापूरचेच कांदे मित्रांनो. कलर क्वालिटी याची पण चांगली आहे. 1660 रुपये, 1660 रुपये. बियाणं कोणते माऊली? हा, प्रसादचं बियाणं आहे. ठीक. थोडा मित्रांनो हलका माल आहे, क्वालिटी बघू शकता कांद्याची. मीडियम साईज मध्ये थोडा मिक्स आहे आणि हलका मिक्स आहे कांद्यामध्ये. 1401 रुपये. कुठले दादा कांदे? पिंपळणारे. बर, काय बघायला माऊल्या?
16 1.
1631 रुपये, 1631. कलर क्वालिटी चांगली आहे, डबल पत्तीमध्ये साईज आहे 55 प्लस. कुठले आहे दादा?
जवळ.
दळवट.
हा.
आणि परवडते का तुम्हाला आता कांदा?
परवडत नाही, पण आता काय करायचं?
विकायला तर लागतीलच.
विकायला लागतंय.
खराब होण्यापेक्षा विकणं योग्य राहील, बरोबर आहे की नाही? अजून किती कांदा शिल्लक आहे आपल्याकडे?
आहे 4-5 ट्रॅक्टर आहे.
आणि खराब किती होऊ राहील सध्या कांदा?
थोडा होऊ राहिलाय.
खराब व्हायला लागलाय कांदा. काय वाटतं आता प्रत्येक शेतकऱ्यांनी विकायला पाहिजे थोडे?
काय पाहिजे.
कारण या भावात अजून भाव वाढतील का नाही याची शक्यता नाही.
पुढचा भरोसाच नाही.
बरोबर आहे. ठीक आहे, चालेल, चला, धन्यवाद. काय बघले काका हे?
हे 1780.
1780, 1780 रुपये, 1800ला 20 रुपये कमी. मोठ्या साईजमध्ये कांदा आहे मित्रांनो, साईज चांगली आहे कांद्याला. कुठले दादा कांदे? वरखेड. किती गेले हो दादा? हा? 1618. कुठला आहे कांदा? कोसवनचा कांदा आहे मित्रांनो, आपण गावठी कांदा आहे. 1618 रुपये. कुठले कांदे? ए कोसवण. बर, हा किती गेला माऊली? 1751. कुठला आहे कांदा? खडक जाम. ठीक आहे, 1751 हा गेला मित्रांनो. साईज चांगली आहे, कलर चांगला आहे कांद्याला. 1750 रुपये. 1680 रुपये. कुठले आहे कांदे? सारोळ. बरं, 1680 रुपये. हा सुपर क्वालिटीमध्ये आहे. साईज बघू शकता मित्रांनो, सगळा गोळा माल आहे, मोठ्या साईजमध्ये कांदा आहे. हातात कांदा बघू शकता तुम्ही. हो, किती झाले?
1970.
1970. ठीक आहे, 1970 रुपये गोळा माल आहे मित्रांनो पूर्णपणे. साईज चांगली आहे कांद्याला. दाखवा. ठीक आहे, 1971 रुपये. गाव कोणतं आपलं? सारोळ. हा किती गेला?
1800.
हा 1800 रुपये. हा पण मोठ्या साईज मध्ये मित्रांनो, क्वालिटी बघू शकता, सुपर क्वालिटी मध्ये. आप कुठले? सारोळ. बियाणं कोणते आपले? आंबरच आहे. दोन्ही एकच आहे का? ठीक आहे, हा थोडा कमी गेला.
वावर वेगळं.
बरं बरं, वावर वेगळं.
1360.
1360 मीडियम साईज मध्ये ॲव्हरेज क्वालिटी मित्रांनो, 1360 रुपये हा गेला. ट्रॅक्टर मधल्याच पिंपळगावचाच आहे. मित्रांनो, क्वालिटी सुपर क्वालिटी मध्ये साईज आहे याची 50-55 प्लस साईज आहे. कांदा क्वालिटी, कलर, साईज बघू शकता कांद्याची. काय भाव गेला दादा?
1919.
1919 रुपये. कुठला दादा कांदा आपला?
कळवणचा आहे, सुळ्याचा कांदा आहे. ठीक आहे, गावठी माल आहे. ठीक. गोल्टा काय केला दादा? 1200, 1260 रुपये गोल्टा जाईल मित्रांनो. थोडी गोल्टी मिक्स आहे याच्यामध्ये, मीडियम साईजमध्ये. कुठले? सुळे. ठीक आहे. तर मित्रांनो, अशा प्रकारचे आपल्याला सरासरी कांदा बाजारभाव बघायला मिळाले. सरासरी कांदा बाजारभाव थोडा बदल आहे. सरासरी कांदा बाजारभाव जे काल थोडेसे 5-50 रुपये डाऊन होते, ते आज बरे जरासे 1500 रुपयेपर्यंत, 1550 रुपयेपर्यंत चालू आहे. तुमच्याकडे कांदा बाजारभाव काही निघाला, कमेंट बॉक्समध्ये नक्की कळवा. आणि मित्रांनो, कांदा परिस्थिती कशी तुमच्याकडं आणि कांदा विकायला थोडी थोडी सुरुवात करून द्या, जेणेकरून प्रत्येक शेतकऱ्याला थोडा फायदा होईल.
साहेब.
तर चला, भेटूया उद्याच्या व्हिडिओमध्ये. धन्यवाद.